8 महिने. काळे साहेब, आपण जेईचा चार्ज घेतला किती दिवस झाले? 6 महिने. हा, 10 महिने झाले, बरोबर आहे. तुमच्या 10 महिन्याच्या कार्यकाळामध्ये आणि तुमच्या 8 महिन्याच्या कार्यकाळामध्ये मेंटेनन्सचं रांजणगाव, जोगेश्वरी, कमलापूर इथे किती कामं केली सांगा? फक्त एमर्जन्सी वर्किंग मध्ये थोडंफार जे काही म्हणजे अगदी लोंबकळलेल्या तारा, वाकलेले पोल, म्हणजे काही एका साईडला झुकलेले ट्रान्सफॉर्मर, हे सगळे आम्ही तुम्हाला निदर्शनात आणून दिलेले आहेत. वारंवार सांगितलंय, लेखी तुम्ही 8 दिवस, 4 दिवस, 5 दिवस असं सांगून तोंडी आम्हाला पुढे पुढे नेलंय, परंतु हे कुठपर्यंत चालायचंय? आम्ही म्हणत नाही तुम्ही त्याला वैयक्तिक जबाबदार आहे, तुमची ती पोस्ट आहे, तुमची ती खुर्ची आहे, आम्ही त्या खुर्चीला बोलतोय तो ती, कारण हे शक्य नाही. जर उद्या एखादा अपघात झाला आणि एखादा व्यक्ती दगावला तर तुम्ही तुमची जबाबदारी फक्त आहे तितकी पूर्ण करणार, परंतु त्याचा जीव गेलेला आहे तो वापस नाही देऊ शकणार ना तुम्ही. आणि म्हणून हे मेंटेनन्सची कामं झाली पाहिजेत. ही मेंटेनन्सची कामं जर होणार असतील तर ते किती दिवसात आपण करणार आहात आणि त्या एजन्सीच्या कॉन्टॅक्ट नंबरसह आम्ही त्याचा पाठपुरावा करू, कारण आता जबाबदारी आमची जास्त आहे, कारण आम्ही पैसे भरून आम्हाला आपण कामाला ठेवल्यासारखा आपल्या मागे लागावं लागणार आहे. शेवटी पर्याय नाही, कारण प्रश्न नागरिकांचा आहे. म्हणून त्याच्या बाबतीत सुद्धा आमची ही तिसरी मागणी आहे, ही मागणी सुद्धा आपण पूर्ण करावी. त्यानंतर बऱ्याच बिलाच्या बाबतीमध्ये आता बऱ्याच नागरिकांनी प्रश्न मांडले. या सर्व नागरिकांनी आपापल्या भावना या ठिकाणी मांडल्या आणि यातनं तुम्हाला कळालं की काय त्रास कोणाला कसा होतोय, कारण हे सगळं नॅचरल आहे, याच्यामध्ये काही नाही, हे तर काहीच नाही, ही सुरुवात आहे. जर कामं नाही झाले तर याच्यापेक्षा खूप मोठे मोठे उद्रेक, आम्ही प्रचंड आंदोलनं केले याच्या अगोदर, परंतु आम्हाला उपोषण करण्याची आतापर्यंत वेळ आली नाही. आम्ही आता उपोषणाच्या मार्गे याच्यासाठी गेलो आहोत, कारण जेव्हा बोलून सांगून कळत नाही तेव्हा काही गोष्टी गप्प राहून समजून घ्याव्या लागतात. म्हणून आता गप्प राहून तुम्हाला समजतंय की नाही हे पाहण्याचा हा पहिला दिवस आहे. यानंतर जसे जसे दिवस उपोषणाचे वाढतील तसं तसं जर तुमच्याकडनं प्रतिसाद आला तर ठीक आहे, नाहीतर या ठिकाणी अगदी प्राणही सोडायला मी तयार आहे, परंतु आपल्याकडनं काम या ठिकाणी या महावितरणकडनं MSEB कडनं करून घेतल्याशिवाय आम्ही या ठिकाणी थांबणार नाही. MSEBच्या लाईट बिलाच्या बाबतीमध्ये 3-3 लाख रुपये बिले दिलेले आहे, 2-2 लाख रुपये बिले दिलेले आहे. ठीक आहे, ज्याचा वापर झाला असेल त्याचं ठीक आहे, परंतु मला सांगा, सामान्य कुटुंब आहे साहेब, आपले मीटर रीडर रिडिंग घेत नाहीत. सगळ्यात पहिले रिडिंगवाला आपल्याकडे प्रत्येक महिन्यात येतो का फोटो काढायला? आणि वास्तव्य हे आहे, ऐका ऐका 2 मिनिटं, रुको रुको भाभी, वास्तव्य हे आहे की सरासरी बिल मारतात 5 महिने 6 महिने, नंतर ते एकदा फोटो क्लिक करतात. 5-6 महिन्यामध्ये समजा त्यांनी 40-50 युनिटचं बिल मारलं आणि मग 6 महिन्यानंतर प्रत्येक नागरिकांना वापरलेलं असतं 150-200 युनिट, मग ते एक फावटी 30-40 हजार रुपये बिल येतं. आणि नंतर मग आमच्याकडे आले की आम्ही तुमच्याकडे पाठवतो, मग तो लाईन स्टाफचा सर्वे, मग मीटरमध्ये असलेली रिडिंग आणि बिलावर आलेली रिडिंग मॅच होते, मग ते म्हणतात वापरलेले पण तुम्हाला आलेलं नाही, मग नंतर तुम्ही त्याच्यामध्ये काय कन्सेशन करायचं करता. पण खरं सांगायचं दर वेगळे लागतात.
नागरिकांची हेळसांड होते. ज्या रीडरनं रिडिंग घेऊन योग्य काम करायला पाहिजे प्रत्येक महिन्यामध्ये, ते केल्या न केल्यामुळं तो सगळा त्रास यांना होतो. पण याच्यासाठी जबाबदार कोण? आणि हे आजचा नाही, हा खूप जुना विषय आहे, परंतु आता हा खूप वाढलाय. त्याचं कारण असं आहे की कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तुम्ही तुम्हाला समोर आलेलं रोजचं काम करता, तुमच्या जबाबदारीतून पार पाडता. आम्ही तक्रार आली की आम्ही नागरिकांना तुमच्याकडे पाठवतो, परंतु याच्यावरती तसं राहून थांबणार नाही, चालणार नाही. कारण 2-2 3-3 लाख रुपये बिल आलेत. बरं, दुसरं असं की जर त्यांनी 30-40 हजार रुपये नाही भरले, तुम्ही काय करता, त्यांना 2 टप्पे 3 टप्पे करून देता. ओके, आता 2-3 टप्पे करून देईपर्यंत तो लाईनमन 4 वेळेस त्यांच्याकडे जातो, मीटर कट करायचं म्हणतो. यांच्याकडनं तेवढे पैसे एकटी भरले जात नाही, भरणं होत नाही. मग जर 7 महिन्याचं बिल एकटी यांना 40,000 आलं तर तुम्ही त्याचे 7 टप्पे करून द्या, तोपर्यंत चालू 7 महिन्याचं पुन्हा बिल त्यांना डबल भरावंच लागतं. या सगळ्या गोष्टी अशा संपणार नाही, सुटणार नाही. याच्यासाठी आपण महिन्यातनं 15 दिवसातनं एक दिवस तक्रार निवारण म्हणून तो ठेवावा बिलासाठी. त्या दिवशी पूर्ण वेळ जेही डेप्टी साहेब आणि जे काही आपले टेक्निकल बिलावरती काम करणारी मंडळी असेल त्यांनी सबस्टेशनला थांबावं आणि सगळ्या नागरिकांना त्या दिवशी आपण आवाहन करावं, 15 दिवसातून एक दिवस किंवा महिन्यातून एक दिवस तो बिल तुम्हाला कमी करून देता येईल, त्यांना देता येईल, असं काही ना काही यंत्रणा आपण आपल्या कार्यालयात उभी करावी. नाहीतर जेव्हा नागरिक येतात तेव्हा जेई साहेब नसतात, कुठेतरी काहीतरी टेक्निकल इश्यू असतो तो तिकडे जातात, इथं माणसं नसतात, 4-4 चकरा माराव्या लागतात, लाईन स्टाफ सर्वे करून देत नाही. ह्या सगळ्या अडचणी आहेत. दुसरं, लाईनमनकडनं पैसे घेण्याच्या तक्रारी वारंवार येतात. या तक्रारीमध्ये आम्ही कधी आतापर्यंत लेखी स्वरूपामध्ये आपल्याकडे कळवलं नाही, परंतु याच्यानंतर आम्ही या पैसे घेण्याच्या तक्रारी लेखी स्वरूपामध्ये सुद्धा आपल्याकडे नागरिकांच्या देऊ. पण याच्यामुळे काय होतं, आपल्या लाईन स्टाफला बऱ्याच गोष्टीच्या अडचणी उभ्या राहतात, म्हणून आम्ही आतापर्यंत त्या गोष्टी केल्या नाही. परंतु याचं प्रमाण खूप वाढत चाललेलं आहे, प्रचंड हे प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्यामुळे कृपया विनंती आहे की आपण लाईन स्टाफला लेखी नोटीस द्यावी. अगदी आमचे फोन उचलतात, एखाद्या गावचा सरपंच आहे, एखादा ग्रामपंचायत मेंबर आहे, पंचायत समिती मेंबर आहे, जिल्हा परिषद मेंबर आहे, यांचे फोन उचलतात, परंतु सामान्य नागरिकांचे फोन उचलत नाही. साहेब, यांच्यामुळे हे लोकप्रतिनिधी आहेत, आम्ही आहोत, म्हणून सगळ्यात पहिले यांचे फोन उचलायला पाहिजे. या सर्व महिलांचे, माता भगिनींचे, आम्ही कुठे बाहेर असतो, परंतु ज्यावेळेस घरामध्ये लाईट नसते आणि संध्याकाळी स्वयंपाक करायचा त्रास होतो तेव्हा त्या ताईंना त्या लाईटची आठवण येते, आमची आठवण येते किंवा लाईनमनची आठवण येते, आणि नेमकं त्यांचाच फोन ते उचलत नाहीत. तर याच्यासाठी आपण त्यांना लेखी नोटिसा देऊन, सूचना देऊन यामध्ये सुद्धा तशी कारवाई व्हावी. आणि सर्व लाईनमनचे नंबर सर्व ट्रान्सफॉर्मर वाईज जिल्हा परिषद शाळा, प्रायव्हेट स्कूल, मंदिरं या ठिकाणी सगळ्यांचे नंबर लावावेत. पवननगरच्या मंदिरापाशी तिथल्या लाईन स्टाफचा नंबर असावा.
समजा देवगिरी कॉलनी, आंबेडकर नगर, दत्तनगर अशा ठिकाणी त्याच्यासाठी लागणारा जो काही त्या तुमचा प्रिंटिंगचा याचा खर्च आहे तो ग्रामपंचायत म्हणून आम्ही करू, परंतु आपण त्याची व्यवस्था करून द्यावी. सगळे नंबर सगळे ज्या त्या ठिकाणी द्यावेत, जेणेकरून ज्यांच्याकडे नंबर नसेल आणि जेई साहेब, डेप्युटी इंजिनियर साहेब सह हे सगळे नंबर त्या ठिकाणी असावेत. जर लाईनमननी फोन नाही उचलला तर जेई साहेब आणि डेप्युटी इंजिनियर साहेबाला आपण फोन करायचा. अशी यंत्रणा लागेल की जी खरोखर लोकांसाठी काम करते. नाहीतर आपण उपोषण करायचं, आपण पत्रव्यवहार करायचा, एक पेपरला फोटो यायचे, बातम्या यायच्या आणि नंतर चौथ्या दिवशी पाचव्या दिवशी पुन्हा तेच नऊचे पाडे, तर त्याला काही अर्थ नाही. असले कामं आम्हाला करायची नाहीत. त्याच्यातनं आउटपुट निघलं पाहिजे तुमच्याकडनं, त्यातनं आम्हाला लोकांची कामं झाली पाहिजेत, तरच आजच्या या उपोषणाला महत्त्व असेल आणि तरच आपण दिलेल्या आश्वासनाला सुद्धा महत्त्व प्राप्त होईल. त्यानंतर बऱ्याच आता ह्या 4-5 मागण्या आहे. या 4-5 मागण्याच्या नंतर सुद्धा अजून छोट्या छोट्या बऱ्याच गोष्टी आहेत.